मतदान केंद्र शोधण्यासाठी गुगल मॅपची मदत घेण्याचं आवाहन. निफाड निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली माहिती. गुगल ॲपद्वारे मतदारांना मतदान केंद्र सहज मिळून येण्यासाठी निफाड निवडणूक निर्णय प्रशासनामार्फत प्रत्येक मतदान केंद्राचे गुगल मॅप तयार करण्यात आलेत. निफाड मतदारसंघातील मतदारांना आवश्यकता भासल्यास गुगल ॲपची मदत घ्यावी असं आवाहन निवडणूक प्रशासनानं केलं. यावर अधिक माहिती निफाडच्या निवडणूक निर्णय अधिकारी हेमांगी पाटील भामरे यांनी दिली आहे. आपल्या मतदान केंद्राचं ठिकाण गुगल मॅपवर जाणून घेण्यासाठी पी डी एफमधील लिंकवर क्लिक करावं आणि क्यू आर कोड स्कॅन करावा. तसंच मतदारसंघातील सर्व मतदारांनी मतदान करावे असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी हेमांगी पाटील, उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, निफाड. येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होणार आहे. विविध ॲप्सच्या माध्यमातून मतदार सहजपणे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकतो आणि किमान आवश्यक सुविधा प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध असल्यामुळे विना सायास सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत मतदान करू शकतो. लक्षात असू द्या, आपल्या प्रत्येकाचे मत बहुमोल आहे. आम्ही सर्वजण मतदान करणार आहोत, आपण देखील करा. वोट कर निफाड.
आपली दुनियादारीसाठी देवीदास बैरागी, निफाड.